आणि आतापर्यंत दिवाळीचे सगळे सण अंधारात काढणारे पनवेलमधले आदिवासी पाडे आता लवकरच प्रकाशात उजळणार आहेत, कारण शेतकरी कामगार पक्षाने आदिवासी पाड्यांमध्ये मोफत वीज मीटर बसवण्याचा निर्णय घेतलाय.
आदिवासी पाड्यातील जवळपास 400 घरांमध्ये वीज मीटर बसवण्यात येणार असल्याची माहिती शेकापचे नेते विवेक पाटील यांनी दिलेली आहे. शेकापकडून गेल्या 5 वर्षांपासून हा उपक्रम राबवण्यात येतोय.
याशिवाय भिलेवाडी, चिंचमाल, लोधिवलीवाडी, ठाकूरवाडी अशा निरनिराळ्या आदिवासी वस्त्यांमध्ये शेकापकडनं दिवाळीच्या फराळाचं वाटप करण्यात आलंय.
दिवाळीच्या निमित्तानं आम्ही एक अशी योजना शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून घेतलेली आहे की ज्या आदिवासींच्या घरात विजेचं कनेक्शन नाही किंवा वीज मीटर नाही, त्या सर्वांच्या वीज मीटरचं फॉर्म भरल्यापासून त्यांना असणारे कागद त्यांचे गोळा करून MSCBच्या ऑफिसमध्ये नेऊन त्या ठिकाणी त्यांचं ते कनेक्शन मंजूर करून त्याच्या घरात मीटर लावण्यापर्यंतची सगळी जबाबदारी शेतकरी कामगार पक्षाच्या या विभागातल्या कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. इव्हन त्यांना आदिवासींना 500 रुपये मीटरचे भरावे लागतात. हे 500 रुपये सुद्धा प्रत्येकी 500 रुपये जे लागणार आहेत, तर ह्या विभागामध्ये जेवढे पण आदिवासी बांधवांच्या घरात लाईट नाही तो आकडा किती जरी असला तरी त्यांचे प्रत्येकी 500 या रुपयाप्रमाणे सर्वांचे कनेक्शनचे पैसे शेतकरी कामगार पक्षामधनं त्यांना भरले जातील.